अखिल भारतीय किसान सभा व सकल आदिवासी बांधवांच्या वतीने चांदवड येथे बेमुदत चक्काजाम आंदोलन व धरणे आंदोलन बुधवारपासून कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे करण्यात आले आहे. मुंबई आग्रा रोड चौफुलीवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यानंतर या आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन समाप्त करून रात्रभर चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुलीवर वन विभागाच्या कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन सुरू केले आहे. या संदर्भात माजी आमदार JP Gavit यांनी मी नाशिककरशी बोलताना सांगितले.
1 ऑगस्टपासून जो नाशिकला उपोषणाचा कार्यक्रम आहे तो कलेक्टर साहेबांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत याच्यावर मार्ग निघाला पाहिजे. कलेक्टर साहेबांनी पण आश्वासन दिलं की 20 तारखेच्या आत आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलतोय आणि एक बैठक लावून याच्यामध्ये नक्कीच आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण 20 तारखेपर्यंत कुठलीही हालचाल झाली नाही आणि म्हणून कालपासून 21 तारखेपासून हे आंदोलन सबंध आदिवासी पट्ट्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, त्याचबरोबर पेठ, सुरगाणा, दिंडोरी, कळवण आणि चांदवड ह्या ठिकाणी हे सुरू आहे. आणि ह्या आता आपल्या आंदोलनामध्ये मागणी जी आहे आमची, ती जी पेसा भरती झाली त्या पेसा भरतीमध्ये कुठल्याही प्रकारची चूक नसताना आदिवासी उमेदवारांना तिथून हाकलून दिलं, त्यांच्या ज्या ऑर्डर दिल्या होत्या त्या परत घेतल्या आणि पेसा भरतीवरती बंदी आहे अशा प्रकारचं सांगून ती पेसा भरती आतापर्यंत थांबवलेली आहे. आणि म्हणून ती पेसा भरती तर चालू करावीच, पण त्याचबरोबर पेसा क्षेत्रामध्ये जो राहणारा आदिवासी आहे त्या आदिवासीला पेसा कायद्याप्रमाणे ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या त्यांना लागू झाल्या पाहिजेत. ज्या सवलती बाबासाहेबांनी अनुसूची 5.
संजय जाधव, मी नाशिककर न्यूज, चांदवड.